हसवण्याव्यतिरिक्त आपण अजून काय करू शकतो? मला स्वतःलाच ते चाचपडून पाहायचं होतं की मी असं पण करू शकते का? तर ते मी अ, मला असं वाटतंय की आता मी ह्या नाटकात ते करू शकेन आणि ते कदाचित प्रेक्षकांना जास्त आवडेल.
अ, तुमचा पार्टनर निवडताना केवळ अ, ब- बाह्य स्वरूप बघून त्याची निवड कशी करू नये याबद्दलचं कुठेतरी एक प्रकाश अ, या अ, या सगळ्या विषयावरती हे नाटक टाकतं. अ, आणि लोकांमध्ये ज्या पद्धतीचे न्यूनगंड असतात स्वतःला घेऊन की मी अशा पद्धतीने दिसतो, मी अशा पद्धतीने दिसते, आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे जो माणूस असा अंडर कॉन्फिडंट होत जातो, कुठेतरी खचत जातो, सामाजिक कंडिशनिंग त्याच्यावरती इतकं लादलं जातं, कुठेतरी ह्याच्यावरती अत्यंत सेन्सिटिव्हपणे भाष्य केलेलं आहे.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. tharta tharta tharena हे लवकरच रंगभूमीवर नाटक येणार आहे, पण आल्या आल्या वनिताची जी लोटपोट झाली होती ना, ते खूप कमाल होतं. खरं तर नाटक आम्ही बघायला तर येणारच आहोत, पण थोडीशी आम्ही रिहर्सल बघितली. कुठेतरी आपण म्हणतो ना की थोडंसं बघितल्यावर आपल्याला कळतं की ह्याच्यात काहीतरी मसाला पण असणार आहे आणि धमाल असणार आहे. पण ती लोटपोटून जी हसत होती त्याचं पहिलं उत्तर दे, मग आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करूया.
नाही, ऍक्च्युली आमचा हा जो सागर आहे तो <laughs> कमाल नकला करतो.
खरं सांग, ती व्यक्ती आहे.
सो अशीच काहीतरी एका माणसाची त्यांनी नक्कल केली आणि नक्कल केल्यावर सगळे त्याचा एक अख्खा एक शो झाला. एक दहा पंधरा मिनिटाचा शो झाल्यानंतर मी त्याला म्हटलं की अरे तो बघ तो आला. सो त्याने असं पटकन घाबरला तो आणि त्याच्यावरती सगळे आउट झाले.
घाबरला तो.
सो तेच तुम्ही एंटर केलं तेव्हा तेच सुरू होतं आणि त्याचं म्हणजे हं, हं, असं झालं. सो त्याच्यावर ते सुरू होतं.
खरं तर नाटक म्हटलं की वेगवेगळे विषय येत असतात आणि प्रेक्षकांना आता नाटक हवं हवं असं झालेलं आहे आणि त्यात आपलं तर tharta tharena हे नाटक येत आहे. सो किती एक्सायटेड आहे आणि खरं तर नावच इतकं इंटरेस्टिंग आहे ना. सो असं कधी झालं होतं की यार tharta tharta खरंच ठरेना? <laughs>
अ, हो, ऍक्च्युली असं झालं होतं. अ, आम्ही ऍक्च्युली हे नाटक डिसेंबरमध्ये होणार येणार होतं, पण काही कारणांमुळे, बऱ्याच कारणांमुळे ते नाही होऊ शकलं. त्याचं नावही वेगळं होतं आणि मग कारण आम्ही ऍक्च्युली ऑक्टोबरपासून ह्याची तालीम करत होतो. सो ते डिसेंबरमध्ये नाही झालं ओपन. मग सगळे वेगळे झाले आणि मग परत एकत्र आलो आणि मग परत आत्ता ते फेब्रुवारीमध्ये ओपन होतंय. सो त्याच्यामुळेच ते अचानक सागरला सुचलं की अरे आपल्या नाटकाचंही तसंच होतंय, tharta tharta tharena, ए हे नाव छान आहे, ए, हे ठेवूया. सो हे ना सागरला सगळं श्रेय आहे या नावाचं. आणि फायनली आता tharta tharta आमचं ठरलेलं आहे की आमचं नाटक येतंय. सो तुम्ही पटकन ठरवा आणि नाटक बघायला या आणि तुम्हाला खूप मजा येईल, शुअर.
येस, काय <laughs> हो, तर ऍक्च्युली काय माहिती का, या नाटकाची फार ग- धमाल आहे.
<laughs> tharta tharta tharena.
अ, खरं तर वनिता अडीच वर्षापासून या नाटकाच्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्ड आहे, कारण की पहिले तिला विचारण्यात आलं होतं, त्याच्यानंतर अनेक कास्टिंगच्या प्रोसेसेस झाल्या, परत रिरायटिंग झालं आणि मग फायनली माझ्याकडे ते नाटक आलं. आणि या नाटकाचा मला विषय फार म- मजेशीर वाटला. ॲट the same time तो अ, म्हणजे ज्या पद्धतीने मांडलाय की एका ह्युमरमधनं, एका कॉमेडी सिच्युएशन्समधनं अ, एक अत्यंत सेन्सिटिव्ह मेसेज कुठेतरी हे नाटक देतं. आणि तो मेसेज असा आहे की आपलं दिसणं आणि आपलं असणं ह्याच्या या दिसण्यापेक्षा आपलं असणं किंवा आंतरिक सौंदर्य किती महत्त्वाचं आहे. अ, तुमचा पार्टनर निवडताना केवळ अ, ब- बाह्य स्वरूप बघून त्याची निवड कशी करू नये याबद्दलचं कुठेतरी एक प्रकाश अ, या अ, या सगळ्या विषयावरती हे नाटक टाकतं. अ, आणि लोकांमध्ये ज्या पद्धतीचे न्यूनगंड असतात स्वतःला घेऊन की मी अशा पद्धतीने दिसतो, मी अशा पद्धतीने दिसते, आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे जो माणूस असा अंडर कॉन्फिडंट होत जातो, कुठेतरी खचत जातो, सामाजिक कंडिशनिंग त्याच्यावरती इतकं लादलं जातं, कुठेतरी ह्याच्यावरती अत्यंत सेन्सिटिव्हपणे भाष्य केलेलं आहे. आणि खरं तर ही रामचंद्र, म्हणजे मी या माझ्या पात्राचं नाव रामचंद्र आहे आणि हिचं नाव शोभना आहे, तर ही शोभना आणि राम
एकदम स्वजवळ नाव आहे ना?
हो.
करेक्ट, तर ही रामचंद्र आणि शोभनाची लव्ह स्टोरी आहे. स्लाइस ऑफ the life असं हे नाटक आहे आणि त्यांच्या भेटी गाठी वाढल्यानंतर त्यांचं प्रेम कसं फुलत जातं ह्याच्याबद्दलचं हे नाटक आहे.
खरं तर नाटक म्हटलं की आपण अ, म्हणजे ते कॉमेडी असो किंवा कोणत्या विषयाचं असू दे, पण त्याला एक छोटासा इमोशनल टच असतोच की प्रेक्षक जेवढा हसतो ना तेवढा तो इमोशनल देखील आतून होतो. पण जेव्हा आपण असे इमोशनल सीन करतो तेव्हा काय वेगळं पण वाटतं की का ते तुला चॅलेंजिंग वाटतं?
चॅलेंजिंग तर सगळंच असतं अगं, कारण हसवणं फार कठीण काम आहे आणि ते आम्ही इतकी वर्ष आता करत आलोय. म्हणजे मला काही जमतच आहे असं नाही, पण थोडंसं हे करतोच आहे.
असं नाही.
पण मी अशा प्रकारची भूमिका आतापर्यंत केली नव्हती, ती मला या नाटकात करायला मिळतीये. आता ती भूमिका काय आहे हे मी तुम्हाला सांगणार नाही, नाही तर काय मजा आहे. सो ती तुम्ही येऊन बघाच. आणि अ, असं काहीतरी मला खूप वर्ष करायचं होतं असं काम. हसवण्या व्यतिरिक्त आपण अजून काय करू शकतो, मला स्वतःलाच ते चाचपडून पाहायचं होतं की मी असं पण करू शकते का.
काय करू शकतो?
तर ते मी अ, मला असं वाटतंय की आता मी ह्या नाटकात ते करू शकेन आणि ते कदाचित प्रेक्षकांना जास्त आवडेल. सो आपण हसणार तर आहोतच या नाटकात, तुम्ही येऊन खूप हसाल आणि त्याचबरोबर काहीतरी घेऊन पण जाल स्वतःसोबत.
हो ग. <laughs> खरं तर दादा, अ, मगाशी आम्ही जेव्हा रिहर्सल बघत होतो, थोडीशी तुझी छोटीशी झलक आम्ही बघितली, भूमिका बघितली, वेगवेगळ्या भूमिका आतापर्यंत करत आल्यास, प्रेक्षकांसमोर आपण काय वेगळं देऊ शकतो, काय त्यांना आवडेल, हा विषय जो असतो ना तो खूप महत्वाचा असतो. म्हणजे प्रेक्षक कसा आपल्याकडे आकर्षित होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींवरती तू एकंदरीत काय विचार करतो?
मला असं वाटतं की खरं तर प्रेक्षकांना काय आवडतं हे आपण थोडं गेज करू शकतोच प्रत्येक वेळेला असं नाहीये, कारण की प्रेक्षकांची आवड ही फार अशी पटापट बदलत असते. आणि मला असं वाटतं एक क्रिएटिव्ह माणूस म्हणून किंवा एक जो लेखकाचा पण ह्याच्यामध्ये विचार आहे की सर्वतोपरी आपण जेव्हा मासेस करता काहीतरी एखादी कलाकृती करतो त्यावेळेला रिलेटेबल विषय कुठला आहे हे सांगणं फार गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं की पण प्रत्येक वेळेला आपल्याकडे थोडंसं काय झालंय वेगवेगळ्या कलाकृतींबाबत, म्हणजे जसं सुमित्रा मावशी आणि सुनील सुकथनकरांचे सिनेमे होते, ॲट the same time आता श्यामबाबू गेले त्यामुळे त्यांचे जे सिनेमे होते, ह्या पॅरल किंवा गोविंद निहलानींचे सिनेमे, आपल्याकडे होतं काय की कमर्शियल मेनस्ट्रीम सिनेमा एवढ्या पद्धती किंवा कमर्शियल marathi natak अशा पद्धतीने या ज्या प्रमाणात केलं जातं त्याच त्याच्याहून कमी प्रमाणात किंवा छोट्या प्रमाणात प्रायोगिक नाटक किंवा समांतर सिनेमे केले जातात. आपल्याकडे लोकांचा ॲक्सेप्टन्स दुसऱ्या बाबतीत काही भागांमध्ये, म्हणजे पृथ्वीच्या काही भागांमध्ये हा थोडा कमी आहे. मेनस्ट्रीम कमर्शियलला जेवढा रिस्पॉन्स असतो तेवढा इतर ह्याच्यात नसतो. तो का नसतो? कारण की आपल्याकडे ॲक्सेप्टन्स नाहीये.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीचं नाटक होऊ शकतं, म्हणजे जसं संतोष पवार, केदार शिंदे यांचं नाटक आहे, ॲट the same time Nipun Dharmadhikari आणि मोहित टाकळकर आणि आलोक राजवाडे, पर्ण पेठे हे सुद्धा प्रायोगिकला काम करतायत आणि ते तितकंच सक्षम काम करतायत. आपल्याकडे प्रॉब्लेम आहे की नाही नाही मग ते नको, म्हणजे प्रायोगिकचं डेफिनेशन वेगळं पडतं की हे डोक्यावरनं जाणारी नाटकं करतात का, किंवा गरिबीत नाटक करणं म्हणजे प्रायोगिक नाटक असणं. आपल्याकडे अशा खूप गैरसमज आहेत त्या बाबतीत, कलेच्या बाबतीत.
हम्म.
सो ते गैरसमज जर का पुसले गेले तर आपल्या खरं तर marathi natak म्हणा किंवा मराठी कला एकंदरीत फारच उच्च दर्जाची असं माझं म्हणणं
नक्कीच. आणि खरं तर नाटकात पण कलाकार मंडळी खूप मजेशीर आहे.
हो.
शंतनू आहे, जसं शंतनू मगाशी म्हणाला की वनिता बरोबर काम करणं म्हणजे धमाल आहे आणि सागर बरोबर शिकणं तर खूप कमालच असणार आहे.
हो.
सो तुमच्या तिघांचं खूप महत्वाचं काम असणार आहे या नाटकामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
सो तिघांचं ट्युनिंग, बॉन्डिंग कसं आहे आणि आता शंतनू तर नव्याने आहे, सो कसं एकंदरीत सगळं चाललेलं आहे?
हम्म, हम्म.
आहे.
अ, खूपच मजा येतेय आणि तिघांचंच नाही, ज्या ह्या नाटकात जे जे पात्र आहे त्या सगळ्यांची तितकीच महत्वाची भूमिका आहे. अ, आम्ही पहिल्यांदाच भेटलोय या नाटका थ्रू सगळेजण. शंतनूला मी ओळखत होते कारण, अ, तो करत आलाय कॉलेजमधून, युथ फेस्टिवल त्याने गाजवलंय, त्यामुळे तो खूपच कमालीचा कलाकार.
हा. काय गाजवलं? येस.
पण मी त्याच्यासोबत असं काही केलं नव्हतं. सो तो प्रचंड अवली आहे <laughs> आणि इतकी मजा येते त्याच्याबरोबर काम करायला. तुम्हाला म्हणजे तुम्हाला तो इतका आवडणार आहे. आम्हीच इतकं हसत, म्हणजे आता तर इतके महिने आम्ही प्रॅक्टिस करतो तरीही प्रत्येक पंचवर आम्हाला अजूनही हसू येतं.
हसू येते.
सो ते तुम्हाला येईल. आणि आता नव्याने भेटलेले सगळे हे माझे सहकलाकार तर आहेच, पण ते आता माझे खूप चांगले मित्र झालेत. म्हणजे सागर आहे, अर्पिता आहे, मृणाल, प्रदीप काका.
क्या बात.
सो असे एक सो एक म्हणजे सगळ्यांचे प्रत्येकाचे, प्रदीप काका खूप सुंदर गातात, सो तुम्हाला त्याचीही झलक बघायला मिळेल. आम-, आणि आणखीन एक गोष्ट, ह्या नाटकात आम्ही नाचही करतोय, सो असं तेही पाहायला मिळेल आणि खूप हसायलाही मिळेल आणि
ओ क्या बात. म्हणजे फुल ऑन आहे.
इमोशनल व्हायला होईल
इमोशनल व्हायला होईल. सो अशी एक इमोशनल काय अं, काय जर्नी आहे ही.
जर्नी.
सो मजा येईल. मस्त टीम जमली आहे आमची आणि खूपच मज्जा येते आम्हाला.
नाही, फारच सगळ्या सहकलाकारांचं ट्युनिंग ज्या नाटकामध्ये नसतं ते नाटक जनरली सक्सेसफुल होत नाही
हम्म.
बरोबर, येस, बरोबर.
असं मला वाटतं. मला असं वाटतं की आम्ही पाच जण सहा जण जे आहोत, आमच्यात आम- आम्ही जर का स्टेजवरती मजा नाही केली तर त्या त्याची मजा तुम ती
समोरच्याला.
खरंच.
समोरच्याला रिफ्लेक्ट होत नाही कधी.
हम्म.
त्यामुळे पहिलं तुम्ही स्टेजवरती असताना आनंद घेणं तुमच्या भूमिकेचा हे फार गरजेचं आहे आणि तो आम्ही सगळेजण घेतो, अगदी पुरेपूर लुटतो.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की त्याचं रूपांतर झालं पाहिजे, पण आम्हाला भयंकर नर्वसनेस आहे.
हा.
आमच्या सगळ्यांच्या छातीमध्ये धडधड आहे आणि पोटात गोळे आहे आणि अं, सगळ्यांनाच नर्वस वाटते, पण मला असं वाटतंय की होईल चांगलं.
येस, होणारच.
होय, आणि होणारच, होणारच.
येस.